Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. नांदेड जिल्ह्यात आज रोजी सतरा मंडळात अतिवृष्टी व पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. नायगाव तालुक्यातील पाच मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली आहे. नायगाव तालुक्यातील नरशी गावात अनेकांची घरात पाणी घुसले आहे. तसेच देगलूर उदगीर रोड बंद झाला आहे. बिलोली नरशी रोड बंद झाला आहे. या पावसामुळे व अतिवृष्टीमुळे नायगाव तालुक्यातील दत्तनगर, शंकरनगर भागातील घरामध्ये पाणी शिरले. स्थानिक बचाव पथकाच्या मदतीने दोन ते तीन कुटुंबातील नागरिकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढले. यानंतरही दोन कुटुंबे अडकली होती. या दोन कुटुंबातील नागरिकांना नांदेड येथील मनपाच्या अग्निशमन दल दलाने बोटीच्या सहाय्याने सुरक्षित स्थळी हलविले. यामध्ये एकनाथ वाघमारे, सोनी एकनाथ वाघमारे, प्रज्ञा एकनाथ वाघमारे, प्रशिक एकनाथ वाघमारे, अनुसया भुजंगराव वाघमारे, कविता सुभाषराव वाघमारे, सुशांत सुभाषराव वाघमारे, चांद पठाण, आसमा पठाण, मोहम्मद चांद पठाण, एशिया चांद पठाण यांची सुटका या पथकाने केली आहे. तसेच नायगाव तालुक्यातील कोलंबी येथे हळदा रोडवर स्कूल बसमध्ये अठरा विद्यार्थी, एक शिक्षक व ड्रायव्हरसह गाडी पुराच्या पाण्यात अडकली होती. नाल्यावरून भरपूर पाणी वाहत असल्यामुळे गावातील नागरिक, महसूल प्रशासनातील मंडळ अधिकारी, तलाठी व कर्मचारी यांनी मानवी साखळी निर्माण करून या सर्वांना सुरक्षित स्थळी हलविले. आता परिस्थिती नियंत्रणात असून जिल्हा प्रशासनाच्या वतीने योग्य ती खबरदारी घेण्यात येत असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांनी दिली आहे.
हळू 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 हळू. अलीकडे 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 अलीकडे. जरा हात धरा, हात धरा. तुम्ही बाजूला सरका, बाज- बाकीच्या बाजूला सरका.
काय परिस्थिती आहे नायगाव बिलोलीमध्ये पुराची?
नायगाव बिलोली या दोन तालुक्यामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. बिलोलीमध्ये काल तालुक्यामध्ये पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे काल दिवसभरात आणि नायगावमध्ये एकशे सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आज सकाळपर्यंत नायगाव तालुक्यामध्ये एकशे पंधरा मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. दोन्ही तालुक्यांमध्ये गोदावरी आणि मांजरा या नद्यांचं पात्र असल्यामुळे तसंच मन्याड, लेंडी या नद्यांचं देखील पाणी दोन्ही तालुक्यामध्ये नद्यांना मिळत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अतिमुसळधार पावसामुळे सगळ्या नदी नाले तुडुंब झालेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी छोटे मोठे रोड क्लोजर देखील झालेले आहेत. प्रशासन अलर्ट आहे. सर्व आमचा फील्ड स्टाफ जो आहे तो माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनामध्ये फील्डवर आहे. सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर कार्य चालू आहे. सध्या नांदेड महानगरपालिकेच्या टीमने नायगावमध्ये एक पंधरा वीस लोकांना या ठिकाणी रेस्क्यू केलेला आहे पुरामध्ये अडकलेल्या. त्याचप्रमाणे सीआरपीएफ ची एक दुसरी टीम आम्ही या ठिकाणी बोलवलेली आहे. पुराने वेढलेल्या गावांना वेळोवेळी सतर्क केलेलं आहे. तसेच बिलोली तालुक्यामध्ये देखील सगरोळी, येसगी, गंजगाव या नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग निजामसागर धरणामधून होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नदीची पाणी पातळी वाढलेली असल्यामुळे प्रशासनातर्फे लोकांना वेळोवेळी त्या ठिकाणी जागृत केलेलं आहे. तसेच कोलंबी ते हलदा या रोडवर एका स्कूल बसमध्ये अठरा विद्यार्थी आणि दोन एक शिक्षक आणि एक वाहन चालक अडकलेले होते. परंतु मी स्वतः त्या ठिकाणी भेट देऊन तसेच आमचे तलाठी, मंडळ अधिकारी आणि आमचे कोतवाल त्या ठिकाणी होते. गावकऱ्यांच्या मदतीने पाणी कमी झाल्यानंतर मानवी साखळीकडून त्या सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यामध्ये असलेल्या नागरिकांना सुरक्षित त्या ठिकाणी सुरक्षित स्थळी पोहोचवलेलं आहे.
मॅडम, आता कुठं रेस्क्यू करण्याची गरज आहे?
आता एक कार्ला तमा या गावामधून आणि कुंचेली या ठिकाणून फोन आलेले आहेत. सीआरपीएफ ची टीम आहे, नांदेड महानगरपालिकेची टीम आहे. तसेच वेळोवेळी माननीय जिल्हाधिकारी सरांच्या सहकार्यातून मोठ्या प्रमाणावर रेस्क्यूचं काम या ठिकाणी होत आहे. नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, प्रशासन सतर्क आहे. प्रशासन त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सहकार्य करत आहे.
मॅडम, आता हवामान खात्याचा काय अलर्ट आहे?
संध्याकाळी सात वाजेपर्यंत रेड अलर्ट आहे, रेड अलर्ट आहे संध्याकाळी सात वाजेपर्यंत. त्यामुळे सर्व नागरिकांना मी उपविभागीय अधिकारी बिलोली या नात्याने आमच्या प्रशासनातर्फे विनंती करते कळकळीची की पूर पुराच्या पाण्यामध्ये जाऊ नये किंवा पूर पाहण्यासाठी वगैरे कुठल्याही ठिकाणी जाऊ नये. आपण आपली स्वतःची काळजी स्वतः घ्यावी, घरी राहा, सुरक्षित राहा.
नांदेड नांदेड हैदराबाद रोड चालू.
नांदेड हैदराबाद रोड मगाशी बंद होता. नरसी आता नरसी च्या पुढे ब्रिजवर पाणी होतं भरपूर, त्यामुळे तो बंद आहे.
ओके.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.